संतोखदास पिता आई कलसाबाई, भक्तिमार्गी उभयता चित्त भगवंताच्या ठाई. रोहिदास हा पुत्र तयाचा, जन्म गोवर्धनपूर, निश्चित काल न ठाऊक कोणा, पण वाराणसी शहर. उपजीविका ती कार्य करीती होते चर्मकार, नामस्मरणी अखंड रतते अभंग रचनाकार. भक्तिरसाने ओतप्रोत निर्मळ पवित्र मन, कामावरती निष्ठा त्यांची कार्यमग्नते तन. एकतानता भगवंताशी कार्य हाताने करता, तीर्थाटने वा तप करण्याची नसे आवश्यकता. ईश्वर असे स्वामी सर्वांचा, आपण केवळ दास, निराकार भगवंत या देही, सांगे संत रोहिदास, सांगे संत रोहिदास. नमस्कार. संत महती या क्रमशः सादर होणाऱ्या व्हिडिओंमध्ये आज संत रोहिदास यांच्या चरित्रावरची थोडीशी माहिती देण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. संत रोहिदास या काव्यात मी उल्लेख केल्याप्रमाणे चर्मकार होते. आईवडील अतिशय श्रद्धाळू होते आणि बालपणापासून भक्ती मार्गाकडे वळलेले हे संत रोहिदास आपलं काम करत असतानाच नामस्मरण करायचे. आलेल्या लोकांची चप्पल शिवून देणं, नवीन चपला तयार करणं हा त्यांचा व्यवसाय होता. पण भक्तीसाठी वेगळा वेळ न काढता ते अखंड नामस्मरण करीत असत. विष्णूची उपासना मनोभावे ते करीत असत. एकदा त्यांच्याकडे एक सद्गृहस्थ येतात आणि तेव्हा रोहिदास आपल्या देवाची पूजा करत असतात. तेव्हा ते सद्गृहस्थ म्हणतात, अरे रोहिदासा, हे काय तू चामड्याच्या खोळीमध्येच भगवंताला ठेवलायस आणि पूजा करतोयस का? काय झालं म्हणे. अरे तुझं बुधलं चामड्याचं, तुला घेतलेलं तू आसन चामड्याचं, तुझी गवाळी, उपकरणी सगळं काही चामड्याचं आहे. तेव्हा ते सद्गृहस्थ आश्चर्याने त्याला प्रश्न विचारतात. रोहिदास म्हणतात, मला नवल वाटतं तुमच्या ह्या प्रश्नाचं मी उत्तर काय देऊ? ते म्हणतात की अहो, विष्णूची मूर्ती शाळीग्राम पवित्र वस्त्रामध्ये ठेवूनच पूजा केली पाहिजे का?
मंदिरात जो मृदुंग वाजतो आणि ज्यांनी हरिभजन रंगतं तो तर चामड्याचाच असतो. गाईचं दूध आपण घेतो ते आचळातूनच येतं ना. आणि पंचामृताचं स्नान देवाला आपण घालतो, गाईच्या दुधापासून घातलेल्या पदार्थांपासूनच करतो ना. मंदिरामध्ये नगारा जो वाजतो तो चामड्याचाच तर असतो. ऐकणारे आपले कान, टाळी वाजवणारे आपले हात, मुखाने नाम घेणारे आपली जीभ आणि मुख हे सुद्धा सगळं चामड्याचंच आहे. निष्कलंक निराकार निरुपम असा असणारा जो आत्माराम आहे ना, तो आपल्या अंतरात राहतो. आणि तो हा देह, हे देह मंदिर चामड्याचंच तर आहे. ते गृहस्थ अवाक झाले त्याच्या उत्तराने. कमाल वाटते आपल्याला, भक्तीत इतकं विनम्रता येते आणि उदाहरणासहित समोरच्याला पटवूनही देता येते. संत रोहिदासांच्या जीवनामध्ये एकदा असा प्रसंग येतो. संत रोहिदासांकडे त्यांच्याबरोबर शेजारी पाजारी राहणारे लोक जे असतात ती त्यांना म्हणतात की रोहिदास चल, आज गंगेवरती आपल्याला जायचं आहे, आज पवित्र दिवस आहे, पुण्य साठवण्याचा हा दिवस आहे, स्नानाला चल आमच्याबरोबर. तेव्हा रोहिदास उत्तर देतात, अहो आज मी लोकांना शब्द दिलाय, मला काही जोडे तयार करायचे आहेत आणि वेळेवर जर दिले नाही तर शब्दाला माझ्या काही किंमत राहील का? मला नाही येता येणार तुमच्याबरोबर. अरे हा पर्व काळ आहे, तुला माहिती आहे का? सात वर्षांनी एकदा कपिलाषष्ठीचा योग येतो, बारा वर्षांनी सिंहस्थ पर्वणी येते, तीन वर्षांनी अधिक मास येतो, तोही पर्वकाळ म्हणून मानला जातो. आणि वर्षामध्ये चारच पर्वकाळ असतात, एक दिवाळीचा पाडवा, एक गुढीपाडवा, एक विजयादशमी आणि अक्षय तृतीया. आज जर तू आला नाहीस तर तुझा हा पवित्र म्हणजे पुण्य कमवण्याचा दिवस वाया जाईल. तेव्हा ते उत्तर देतात, मी दिलेला शब्द जर मी पाळला तर मी केलेलं कार्य भगवंताच्या चरणी रुजू होईल आणि मला पुण्यप्राप्ती सहजच होईल. अशी त्यांची उत्तरं आपण ऐकतो. रामानंद हे त्यांचे गुरु होते. रामानंदांनी दक्षिणेतून अध्यात्म रामायण उत्तरेत नेलं आणि राम हे अध्यात्म तत्व आहे असा विचार त्यांनी मांडला आणि खरा भक्तिमार्ग म्हणजे काय हे समाजाला त्यांनी समजावून दिले. ईश्वर हा चंदना समान आहे आणि आपण पाणी आहोत. भक्तीनं चंदन उगाळून जेव्हा कपाळाला आपण लावतो तेव्हा आपलं जीवन सुगंधित केल्याशिवाय चंदन राहत नाही.
ईश्वर हे मेघाप्रमाणे आहेत आणि आपण भक्त मोर कसा आनंदित होतो तसे आनंदित होणारे आहोत. अनमोल मोती म्हणजे ईश्वर आहे. आपण केवळ धागा आहोत, पण भक्ती केल्याने त्या धाग्यात मोती, सोन्याचे अलंकार हे गुंफले जातात. माघ पौर्णिमा ही त्यांची जयंती म्हणून साजरी केली जाते. रोहिदास आपल्या काव्यांमध्ये, आपल्या अभंगांमध्ये, रचनांमध्ये भक्तीचा मार्ग लोकांसाठी सोपा करतात. ते लिहितात, ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन, पूजिये चरण चंडाल के जो होवे गुणप्रवीण. मनही पूजा मनही धूप, मनही सेवू सहज स्वरूप. निर्मळ मनच देवाचं मंदिर आहे. हे देह म्हणजे देह मंदिर आहे, अशी शिकवण ते सगळ्यांना देतात. आपल्याला त्यांच्या चरित्राची माहिती वाचताना असं सापडतं की पंचवाणी ह्या नावाने दादू, कबीर, नामदेव, रोहिदास आणि हरिदास या पाच संतांच्या निवडक निवडक अभंग रचनांचे एक संकलन प्रसिद्ध आहे. आणि तसेच शिखांचे पाचवे गुरु अर्जुनदेव यांनी या संतांच्या सगळ्या रचना पवित्र गुरु ग्रंथ साहेब यामध्येही समाविष्ट केलेले आहेत. या समकालीन लोकांवर या भक्तीचा किती प्रभाव होता हे यावरून आपल्याला दिसून येते. आचरण आणि विचार शुद्ध चारित्र्याचे नमुने आहेत. देवाशी लबाडी करून स्वार्थी हेतून कितीही भजन पूजन केलं तरी त्याचा काही एक उपयोग नाही. हाताने कोणतेही काम करीत असताना मन जर देवाशी एकतान झाले असेल तर वेगळी तप तीर्थाटन माणसाला करावी लागत नाही. त्यांच्या चरित्रावरून एक म्हण प्रसिद्ध आहे, मन चंगा तो कठोती मे गंगा. असं हे श्रेष्ठ व्यक्तिमत्व थोडंसं अभ्यासलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.